माती म्हणजे काय तुम्हाला मी समजून सांगणार आहे की आता मातीचे प्रकार म्हणजे जमिनीचे प्रकार यात मोडतात. ही माळरान येतं, काळी माती येते, चुनखडी येते किंवा तुमचं मग हे घ्यारूची माती येते, वाळुसरा माती येते. ही माती जिवंत असणं महत्त्वाचं आहे. आता जिवंत असणे म्हणजे काय तुम्हाला सांगतो मी. मातीमध्ये बॅक्टेरिया आहेत. आता बॅक्टेरिया तुम्हाला म्हणजे तुम्ही साध्या शेतकरी भाषेत मी तुम्हाला सांगतो, जीवजंतू आहेत, थोडक्यात समजून घ्या. आता जीवजंतू काय काम करतात, तर तुम्हाला पिकाला टाकलेली लागवड असेल, रासायनिक असेल, एन पी के स्वरूपात तुम्ही लागवड टाकता, म्हणजे युरिया, पोटॅश, सुपरफॉस्फेट ह्या तुम्ही लागवडी पिकाला टाकतात, तर ती लागवड ही पिकाला स्थिर स्वरूपात असते. स्थिर म्हणजे आज मी ह्या पिकाला लागवड टाकलेली आहे आणि तुमचं ऊसाचं रोप किंवा कलंगडीचा किंवा अन्य कुठलं असेल, इथं पीक असेल, तर ही लागवड हाय अशी स्थिर राहते. ही पिकाला समजत नाही मला लागवड टाकल्या आणि माझ्यामुळे तिथंपर्यंत जाऊन अपटेक करायचं काम करतं. हे पिके स्वतःहून अपटेक करत नाही, तर त्याला बॅक्टेरियांची गरज असते. मग बॅक्टेरिया एनच्या बॅक्टेरिया येतात, सुपरफॉस्फेटच्या बॅक्टेरिया येतात, पोटॅशच्या बॅक्टेरिया येतात. ह्या बॅक्टेरिया त्या मुळापर्यंत ती लागवड पिकाला पोचवायचं काम करते. आता ह्या बॅक्टेरिया तुम्ही जिवंत कशा, तुमच्या बॅ जमिनीत बॅक्टेरिया आहेत का नाही हे कशावरून जनरली ओळखू शकता, तर तुमचा पि जमिनीचा सामू. आता सामू किती पाहिजे जमिनीचा पीक चांगलं येण्यासाठी, साडेसहा ते साडेसात हा सामू झाला, म्हणजे जमिनीचा कस म्हणा. आता ते सामूमध्ये बोलतोय पण जमिनीचा कस म्हणा. ते काय करतं, बॅक्टेरिया जिवंत ठेवण्याचं काम करतं. आता हे बॅक्टेरिया जिवंत कशा राहतात कशा राहतात तुम्हाला सांगतो मी. जर तुम्ही सेंद्रिय खत भरपूर प्रमाणात जमिनीत टाकलं तर त्या बॅक्टेरिया ते खाऊन जगत असतात जमिनीत, म्हणून सेंद्रिय कर्ब चांगला पाहिजे जमिनीचा. जर तुम्ही टाकलेली लागवड पटकीने अपटेक करायची असेल तर सेंद्रिय कर्ब अत्यंत महत्त्वाचा असतो. मग सेंद्रिय कर्ब कर्ब कसा, तुम्ही मग ताग टाक तागाचं खत टाकू शकता, शेणखत टाकू शकता, पेंडी विविध प्रकारच्या लिंबोळी, करंजी किंवा आणखीन काय असेल तुमच्या हे टाकू शकता. नंतर तुमचं हिरवळीचे खतं देऊ शकता, ढेंच्या, ताग, नंतर तुमचं तण, हिरवट तण बिया येण्यापूर्वी जमिनीत काढलं तरी चालतंय. हे जे भुसकाट दिसतंय समजा, हे असं तुमचा हे भुसकाट दिसतंय म्हणजे तुरीचं असेल, सोयाबीनचं असेल किंवा ऊसाचा पाला असेल, हे जमिनीत गाडला गेला पाहिजे. तर तुमच्या जमिनीचा सामू साडेसहा साडेसहा पावणे सात पर्यंत जाऊ जाऊ शकतो. आता सामू सामू व्यवस्थित असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या सामू म्हणजे तुमचे बॅक्टेरिया तुमच्या जमिनीत जिवंत आहेत आणि तुम्ही टाकलेले रसायन पीक बरोबर अपटेक करतं. आता यांचे बॅक्टेरिया तीन प्रकारचे आहेत, म्हणजे जमिनीचं तुम्हाला आरोग्याविषयी बोललो. आता पीक अपटेक कसं करतं, ते बॅक्टेरिया नेऊन त्या पिकालाच्या पिकाला पोच करतात, मग पीक सुधारतं. आता सामू जर तुमचा वाढला म्हणजे वाढला म्हणजे साडेसातच्या जर पुढे गेला तर तुमच्या जमिनीत सेंद्रिय कर्बन का सेंद्रिय कर्ब किंवा सामू तुमचा वाढला, त्याचे सेंद्रिय कर्ब कमी आहे. कमी असला तर काय करायला पाहिजे, जर तुम्ही मग शेणखत टाकायला पाहिजे किंवा हिरवळीचे खतं जमिनीत गाडली गेली पाहिजेत, म्हणजे किंवा तुमचं सोयाबीनचं भुसकाड असेल किंवा तुरीचं भुसकाड असेल, हे जमिनीत इसकडून गाडलं गेलं पाहिजे, तर तुमचा सामू मेंटेन राहतो. आता पीक स्वतःहून तुम्हाला मी मगाशी सांगितलं अपटेक करत नाही. आता अपटेक का करत नाही, ही लागवड टाकता ती तुम्ही स्थिर स्वरूपात आहे. मग त्या जमिनीत जर तुमच्या बॅक्टेरिया व्यवस्थित असतील तर त्या तीन प्रकारच्या बॅक्टेरिया तुम्हाला मी सांगतो, तीन तीन नावं सांगतो. एक यांच्या बॅक्टेरिया म्हणजे नायट्रोजनच्या बॅक्टेरिया आहेत, दोन सुपरफॉस्फेटच्या बॅक्टेरिया आहेत, तीन पोटॅशच्या बॅक्टेरिया आहेत. आता सूक्ष्मद्रव्ये, अतिसूक्ष्मद्रव्ये ह्यांच्या पण बॅक्टेरिया जमिनीत राहतात, त्या पण ते लागवड पोचाय पोचवायचं काम करतात. मग कॅल्शियम नायट्रेट असेल, मंगल असेल, झिंक असेल, बोरॉन बोरॉन असेल किंवा फेरस असेल, ह्यांच्यासुद्धा बॅक्टेरिया जमिनीत असतात. आता जमिनीत काय असतं, जमिनीत वाईट काय असतं, तर एक हुमणी आणि तुमचं बुरशी. बुरशी तीन ते चार प्रकारच्या बुरशी जमिनीत असतात. पिकाला अपायकारक कुठली बुरशी आहे तर त्यातली एकच प्रकारची पिका पिकाला बुरशी अपायकारक आहे. तुम्ही काय म्हणणार, मी भरपूर शेणखत टाकलं, माझ्या पिकाला बुरशी लागली. ह्या बुरशी जर पिकाची प्रतिकारशक्ती जर चांगली असेल, म्हणजे पीक सुरुवातीलाच जोमात उगवत असेल, तर बुरशी त्याच्यावर अटॅक करत नाही. मग ते निमिटोड निमिटोड एक रोग असतो पिकांना, माळवे म्हणजे जे माळवं करतात लोक त्यांना वांग्याला निमिटोड होतो किंवा अचानक झाड मरतं, हरभऱ्याला एक होतो, म्हणजे अचानक मोठा झाला हरभरा मरू शकतो, तर ते बुरशीचा प्रकार आहे. दुसरी गोष्ट, हुमणी एक त्रास देते जमिनीत. तर तुम्ही तुमचं म्हणणं असं असेल की शेणखत टाकल्यामुळे हुमणी भरपूर प्रमाणात झाली, असं काही नाही. हुमणीचं कार्यपद्धती जमिनीत येण्याची पूर्णपणे वेगळी आहे. ती झाडावर ते को कोश असतो, मग जमीन नांगरताना तुम्ही कशी नांगरली पाहिजे, चारच्या पुढं नांगरली गेली पाहिजे. का नांगरली गेली पाहिजे चारच्या पुढं, तर पक्षी म्हणजे बगळे किंवा अन्य कीटक पक्षी येतात आणि तुम्ही नांगरत असताना जर ज्या नांगराटी चारच्या पुढे जर तुम्ही सुरुवात केली नांगरायला तर पक्षी ते काय करतात, ते कोश उचलून खातात, मग तुमचा हुमणीचा अटॅक तिथं थांबतो. दुसरी गोष्ट अशी आहे की वाळवी, वाळवी ही जर तुमचं जर अर्धवट कुजल्याला तुम्ही जर शेणखत टाकलं तर वाळवी ही आपोआप इथे तिथं खाण्यासाठी ते हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला मी बुरशी सांगितली, बॅक्टेरिया सांगितल्या, वाळवी हुमणीचं सांगितलं, हे महत्त्वाचं आहे. आणि जमिनीचा पोत, पोत म्हणजे हे जिवंत राहणं, बॅक्टेरिया जिवंत ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचा पो जमिनीचा पोत वाढ वाढलाच तर जवळजवळ तुमची जमीन अशी मीठ फुटल्यासारखी दिसणार, क्षारपड होत जाणार, पांढरी अशी दिसणार तुम्हाला पाणी पाल्यानंतर, मग तुमची पिकाची उत्पादकता कमी होत जाते. मग सेंद्रिय खत अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही सेंद्रिय खत भरपूर प्रमाणात शेतीला वापरत असाल, म्हणजे साधं सोपं उदाहरण सांगतो, एक भाकरी घेतली, त्यातल्या तीन कोरा भाकरी, शेतकऱ्याच्या भाषेत म्हणतोय तुम्हाला मी, तीन कोरा जर भाकरी एवढं जर तुम्ही शेणखत जमिनीला टाकलं आणि पंचवीस म्हणजे एक राहिलेली उर्व उर्वरित कोर जर तुम्ही लागवड टाकली, म्हणजे रासायनिक खतांचा वापर कमी झाला पाहिजे, सेंद्रिय खताचा वापर भरपूर प्रमाणात झाला पाहिजे, तर तुमची जमीन ही चांगली राहते.